अव प्रिया, अ प्रिया, प्रिया व. हां काय आई, काय म्हणता? अ प्रिया पाय व, चाल ना कर ना पटपट, शांताबाई घरी जायला लागते, महालक्ष्मी बसू राहिले ना आज. हो नाही करते ना. अं, तुम्ही आला पण का? तुम्ही शाळा घेऊन गेला होता ना शांता काकूकडे? हो हो ना, शाळा घेऊनच गेली होती मी. तर शांताबाई म्हणे प्रियाचं पहिलं वर्ष आहे म्हणे, तर प्रिया हातूनच म्हणे साड्या नेसू म्हणे गंगू म्हणे जसं महालक्ष्मीले लवकर आण म्हणे जसं सुनील होती म्हणून म्हटलं लवकर करणं. अं, हो का आई, असं म्हणे का शांता काकू? बरं करते ना मग पटपट मी. आणि आई शांता काकूची मुलगी आली का मग ती तेजू? अं, नाही बाई अजून तर काही आली नाही, पण फोन आला तिचा रस्त्याने आहे म्हणे, अं, येईन मग. हो का आई? अं, बरं मग त्या मामी आल्या असतील ना शांता काकूच्या वहिनी? हो हो ना, शांताबाईची भाऊजी आली, शांताबाईची आई आली. चाललं पटपट चाललं करणं, तू आली की सगळं दिसत कोण कोण आलं कोण कोण नाही आलं तर. कर बरं पटपट. बरं आई, अं, बरं बरं चला मग लवकर हं, पाच मिनिटात येते मी साडी घालून. हो हा बाय चांगली साडी घालतो हा, पहिल्या वर्षी आहे प्रियाची. हा बाय ते लंबी पोती घालतो, अलमारीत लंबी पोत देऊ का मी काढून? नाही नाही अं, घेते नाही, माहिती आहे मला कुठे आहे तर घेते मी, करते मी तयारी. तुम्ही पण घाला नाही साडी वगैरे? नाही तूच घाल, माया काय माया बरं आहे साधं सुद्धा. कर पटपट करू बाई, लवकर लवकर कर. माझ्या सर्व बहिणी भावांना गौरी आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, या पण करा आणि दुसरं मराठी कार्टून हब या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कशी वाटतात तर. तर चला मग ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांनी त्यांनी लाईक कमेंट शेअर जरूर करत जा.
अहो संध्या, ते मुखोटे गिखोटे काढले का त्या परातीत काढले?
अ, हो ना बाई, या सगळी तयारी करून ठेवली. आणि बाई तुमच्या त्या एटातल्या बायाने आल्या ना अजून, आणि तेजू तेजू नाही आल्या अजून.
अहो एटातल्या बाया येतात ना, एटातल्या बाया काही सांगा लागत नाही संध्या. आणि तेजूचा फोन आला होता ना, रस्त्यानं आहे म्हणे, दोघी सासू घेऊन राहिल्या त्या. अं, आता पोहोचलीच एवढ्यात. आणि केव्हा आई ना का ऐकतो गेली हो, आई अंगणी टाकलं का बाई?
अ, नाही आई तिकडे माळा जपून राहिल्या, बसेल आई. असं काय तेजूचा फोन आला होता काय रस्त्यानं आहेत नाही. आणि बाईले म्हटलं जसं साड्या कोणत्या घालता मग महालक्ष्मीले, आपल्या घरच्या घालता की तुमच्या घरच्या घालता की माझ्या घरच्या घालता काय गंगूबाईच्या घरच्या घालता, कोणाच्या घरच्या घालता?
आता हे पाय बाई संध्या, कसं आहे बाई, आता त्या गंगूनं साड्या आणल्या आणि तिच्या सुनीचं पहिलं वर्ष आहे. आता माया मन असं म्हणते की तिचं गंगूच्या घरच्या साड्या घालून देऊ, आपल्या घरच्या आपण घालतोच ना बा, पण आता तिने आणल्या एवढ्या हौशीनं मग कशी गंगू दररोज साड्या आणते असं काही नाही बरं, पण ते सुनीचं पहिलं वर्ष आहे म्हटलं तिच्या घरच्या घालू ते म्हणा ना.
हो चालते ना बाई, असं काही नाही, कोणाच्या घरच्या घातल्यासारखंच आहे. त्यांनी साजऱ्या साड्या आणल्याची बाई, पाहिलं ना म्या, मस्त साड्या आणल्या गंगूबाईनं, काय भारी भारी साड्या आणल्या, मस्त काटा काटापदराच्या साड्या आणल्या, घालायचं तर साड्या आहेत, अं, त्याच्या घरच्या घालून देऊ मग, काही हरकत नाही.
अरे शांता, अं, तेजू आली म्हटलं, तेजू तेजू आली, आताच फोन आला होता तेजूचा. अं, आलाय ते, अं, गाडी आणली ती ना, ड्रायव्हर आणला सोबत.
ओ my, आली काय, आली का तेजू? अं, बरं बरं, म्हणजे काय आली का, पोचली का अंगणात? अंगणात आली का गाडी?
हो बस बस, आली आली, हे काय फाट्याच्या पुढे आली ना, आली आली गाडी आली.
असं काय दोघी सासून आल्या काय, ते सासू आहे सोबत नाही?
अ, हो ना, हां ते म्हणेच की आई अं, आई येऊन राहिले, जसं मी तरी स्पेशल फोन केला की पहिले याच म्हटलं होतं. बाकी सासू गिसू नाही आले वाटते बाई तिची, मग दोघी सासू नाही आले वाटते. अं, चाल ना उठ ना, चल दा दारी जाऊ आपण, चल. बाबा बाबा जाना दारी जाना, वाना बाहेर वाना आल्या ना त्या.
हो बरोबर, बाहेरच उभा आम्ही, बाहेरच उभा आहो. या तुम्ही बाहेर या.
आई आई ग आई, आली मी, आली मी, आली.
हो ये ना बाई, ये ना, या येईन बाई, या. नमस्कार, या बसा बसा. अं, लयच उशीर केला बाई, येता येता उशीरच झाला नाही? हो हो जय शांताबाई, येता येता उशीरच झाला. आता कसं अं, घरचे कामं निघता निघता उशीरच होते बाई, तरी सकाळपासून कुठे लावू आम्ही. पण आता कसं आहे, घर म्हटलं की चालूच राहते काही ना काही काही ना काही. हो ना, अं, तुमचीच वाट पाहून राहिलं होतं, सगळी तयारी झाली, म्हटलं आता बस ह्या दोघी आल्या की झालं. आणि इवाई बुवा जवई बुवा नाही आली नाही बाई. माझ्या चुलत जेठाच्या घरी महालक्ष्मी असतात ना, घरचं आहे ते. आता मला तर तिकडे जायला लागत होतं, पण आता अशी पेचात पडली मी इकडे बी आणि तिकडे बी. हां मग आता खर्च म्हटल्यानंतर अं, घरच्या लोकांना ते हजार रास लागते ना बाई, म्हणून ते दोघं तिकडे गेले ना, आम्ही दोघी इकडे आलो. आता हे बी घरचं आणि ते बी घरचं, आणि दोन्ही इकडचं घरचं. त्याच्याच्यानं मग आता कसं तिकडे जाणं जरुरी होतं, इकडे येणं जरुरी होतं. म्हणून म्हटलं तुम्ही दोघं आपल्या का तिकडे जा, आम्ही दोघी माहिती की इकडे येतो. हो ते बरोबरच आहे म्हणा, आणि सगळ्या सगळ्या बाजू सांभाळा लागतात. अं, बरं तसं आता राशीचं जेवण गिवण ठेवीन तेव्हा बोलाईन मग, तेव्हा जवाई बोले निवाई बोले तेव्हा येऊन जातील दोघं जण. हो तसं चालते म्हणा एक परी, आणि तेव्हा येऊन जातील मग ते दोघं बापले को. पण अं, कधी आल्या तर मामी कधी आले तेजूचे? अं, मी काय मी काय कालच आली बाई, कालच आली मी. आता माझ्या घरी गणपती बसेल आहे. आता कसं सासूबाई आणि मी आम्ही दोघी इकडे आलो तर ते आशू तिकडे आहे. आशू आशू बाबा आता उद्या येतील वेळेवर, जेवणाच्या वेळेवर. कसं मग आता गणपती म्हटलं घर सोडता नाही येत ना बाई. बसा ना तुम्ही, उभ्याच आहे, उभ्या साऱ्या गोष्टी सांगता काय, बसा मी पाणी आणतो तुम्हाला, चहा ठेवतो. हो हो बसतो ना बाई, आता बसाच लागते. अं, बरोबर आहे बाई, गणपती माई घरी आहे. आता तेच म्हटलं, आता गावातल्या गावात आहे माझ्या जेठाचं घर, तर म्हटलं आरती गिरती सकाळ संध्याकाळ, सकाळची तर आम्ही करून आलो, पण संध्याकाळची कर्जा म्हटलं बाबा. आता कशी बी आता कसं मग नैवेद्य हे ते गणपतीला खायचं काय बी, माणसाला खायचं येते, मग पेढ्याचा नैवेद्य हे ते दाखवतील म्हणा तशी. पण बाई म्हटलं की सगळं पद्धतशीर करते, माणसाचं काय आहे बाई. आता आता कसंही दोन तीन दिवस म्हटलं भागू आता कसंही, आता जाणं जरुरीच होतं. म्हणून मी तेजुरी एकटीलाच पाठवून राहील ती, तेजुरीने लगे त्याले मायापूर आले. पण इन बाईचा नांदा होता, तुम्ही या तुम्ही या म्हणून या लागलं. बरे आल्या ना बाई, आता दोन तीन दिवस कशी भागतात म्हटलं, मग असं म्हणून म्हणून जाताच नाही येत कुठे. हां आता मागच्या वर्षी बी तुम्ही असंच म्हटलं ना आल्या नाही, मग म्हटलं नाही यावर्षी याच काही करून या, दोन तीन दिवस भागतात कशी बी.
आई आई ग, झाली का सर्व तयारी झाली का? डेकोरेशन वगैरे केलं का?
हो डेकोरेशन गिकोरेशन सगळं सांगितलं, सगळं केलं ते. आता रेडीमेडच भेटते सगळं तेजू, पहिल्यासारखं नाही राहिलं ना आता. पहिले घरी करच तू, आता सगळं रेडीमेड भेटते. बबन्या दादानं सगळं रेडीमेड आणलं ते. चाल ना पाय ना कसं झालं तर चाल चला तयारीच करू आता महालक्ष्मीची. चल बाया आल्या सगळे, चला तिकडल्या अंगणात बसू.
शांता वाय ना, हळदी कुंकू वाय ना, घेणं पूजा करून घेणं. अं, हो ना बाई, अं, पाच सहा वाजता मिळून करा पटपट पूजा करा आणि द्या मग. अं, कोणाच्या हाती देता मग? अं, तुम्ही घेता काय बाई, तुम्ही घेता काय याच्या हाती देता तेजूच्या हाती?
तेजूच्या हाती द्या ना, तेजूच्या हाती द्या, पोरीच्या हाती द्या, सुनीच्या हाती द्या, एक तर पोरीच्या हाती द्या. आता सून तर काही नाही शांताली, पोरगी आहे ना, आली ना आता ते महालक्ष्मीच्या दिवशी आली ना. हं, बरी महालक्ष्मीच्या हाती महालक्ष्मी दे शांता, तेजूच्या हाती दे.
घे तेजू. गौरी आल्या गौरी कशाच्या पावली, गौरी आल्या गौरी कशाच्या पावली.
गौरी आल्या गौरी धनधान्याच्या पावली, गौरी आल्या गौरी धनधान्याच्या पावली.
गौरी आल्या गौरी कशाच्या पावली, गौरी आल्या गौरी कशाच्या पावली.
गौरी आल्या गौरी गाई वासराच्या पावली, गौरी आल्या गौरी गाई वासराच्या पावली. गंगूबाई साड्या तुम्ही दिल्या का हो? तुम्ही दिल्या साड्या महालक्ष्मीले? हा हो बबिता, अं, साड्या दिल्या ना मी ना. चांगल्या आहेत का साड्या? पायावर कशा वाटून राहिल्या? अं, शांताबाई म्हणे मी घालीन म्हणे, तर मग जसं चांगल्याच आणल्या. अं, हो का हो, चांगल्या आहेत ना साड्या, मस्त साड्या आहेत हो. कलरही चांगले आहेत, मस्त आहेत. मी दिल्या ना साड्या, मी दिल्या, पण जसं गंगूबाई आपलं शांताबाई म्हणेच मला की गंगूच्या घरच्या घालतो म्हणे, तर मग माझ्यासमोर ठेवल्या शांताबाईनं. अं, नाही बी त्या तेजू सासून कंबरपट्टी आणले ना म्हटलं, हे कंबरपट्टी आणि तेजू सासूनच आणली ते. हो का हो, मस्त आहे नाही तेजू सासू मस्त आहे. तेजू तेजू चांगला आहे का हो? घरी सगळं चांगलं आहे की नाही? चांगलं आहे, स्वभाव चांगला आहे त्या बाईचा, मस्त स्वभाव आहे. हो हो, स्वभाव चांगला आहे त्या बाईचा, सगळं चांगलं आहे शांताबाईच्या पोरीचं, सगळं चांगलं आहे. शांताबाईचं मन चांगलं आहे ना हो. माणसाचं मन चांगलं असलं की सगळंच चांगलं होते काय? हो ते आहे म्हणा, मन चांगलं पाहिजे बाई माणसाचं, खरंच आहे. अं, शांताबाई सगळं नियम नियम हा, देव धरम सगळं कसं पद्धतशीर करते, म्हणून देवाने सगळं पद्धतशीर केलं. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलंच होते बबिता. चल बाई मग आता निघू आपण घरी नाही? हो माय, शांताबाई नाही म्हणून राहिला ना, म्हणजे जेवणच जा म्हणते आता, आता काही जाऊ नका म्हणते, जेवण करून जा म्हणते. हो मली म्हणून राहिली ते जेवण करून जाय म्हणते, पण पाहतो बाई मी आता. आता कसं हो, माणसे घरी आले असते ना कामावरून, अं, घरी चक्कर माराच लागेल. कसं करतो, प्रियाला पाठवून देतो घरी, मी थांबतो नाही तर मग.